नमस्कार महाराष्ट्र. अखेर कामशेतमधील रस्त्याच्या त्या टप्प्याचे काम कधी? मावळ तालुक्यातील कामशेत पवनानगर रस्त्यावर दौंडे कॉलनीजवळ रस्त्याचे काम हे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये झाले असून या रोडने प्रवासी आणि पर्यटक मोठ्या प्रमाणावर प्रवास करत असतात. ह्या रस्त्याचे काम चालू असताना या क्षेत्रात त्रास नको म्हणून प्रवाशांना शेतातून पर्यायी रस्ता देण्यात आला होता. परंतु आता या रस्त्याचे काम पूर्ण होऊनही मुख्य रस्त्याच्या मधील अडथळा म्हणून असलेले बॅरिगेट आणि मातीचे ढिगारे अद्यापही काढलेले नाहीत. त्यामुळे प्रवासी आणि पर्यटकांना ट्रॅफिकचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच अपघाताचे प्रमाण देखील खूप प्रमाणात वाढत आहे. Bureau report, N Marathi news.